नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष रेसिपीजमध्ये 4 चमचे तेल वापरून फक्त 10 मिनिटात तयार होणारी झटपट अशी अळूची वडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आज आपण रोल न वाफवता, न तळता, जास्त भांड्यांचा पसारा न घालता ही अळूवडी तयार करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये पितृपक्षांच्या जेवणाच्या थाळीमध्ये बरेच पदार्थ बनवले जातात. त्यासोबतच 12च्या आतमध्ये सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. कधीकधी ना आपल्यासोबत जेवण बनवायला सुद्धा कोणी नसतं. घरामधल्या एकट्या बाईला हे सर्व करायचं म्हणजे फार कधीकधी अवघड होतं. तर ह्या वेळेस ना तुम्ही अशी झटपट अळूची वडी तयार करून घेऊ शकता. खूप पटकन होते, अजिबात वेळ लागत नाही आणि विशेष म्हणजे ना कमीत कमी तेल वापरून खरपूस आणि चविष्ट खमंग अशी आपली ही अळूवडी तयार होते. पूर्वी आपल्या गावाकडे ना आजी, आई ह्याच पद्धतीच्या अळूवड्या तयार करायच्या. तर तुम्ही एकदा ही अळूवडी नक्की करून बघा पितृपक्षाच्या जेवणाच्या थाळीमध्ये. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.
अळूची वडी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी काही अळूची पानं घेतलेली आहेत. माझी गावरान पानं असल्यामुळे छोटी छोटीच घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोठी पानं असतील ना तीसुद्धा चालतील, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी अळूवडी तयार करत आहोत. त्याला अशी छोटी छोटी पानं जास्तीची हवी असतात. आता काय करायचं आहे, सुरुवातीला पानं चांगली धुवून घ्यायची आणि एखाद्या कोरड्या कपड्याने चांगली अशी पुसून घ्यायची आहे. आता काय होतं, अळूच्या पानांना ना असा देठाचा भाग असतो, शिरा असतात ना त्या फार मोठ्या मोठ्या असतात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला जो देठाचा भाग आहे आणि शिरा आहेत ना त्या सुरीच्या मदतीने काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने देठ आणि थोडंसं मागचा भाग सुरीच्या मदतीने काढून घेतला की लगेचच सर्व अळूच्या पानांच्या शिरा लाटण्याने चांगले आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं, खाताना ना घशाला खवखवसुद्धा होत नाही. त्यासोबतच अळूच्या वडीचा रोल जो आहे ना तो एकदम घट्ट असा बांधला जातो. जर देठ वगैरे राहिलं ना, शिरा वगैरे राहिला तर व्यवस्थित घट्ट रोल बांधता येत नाही आणि अळूवडीला व्यवस्थित पदर देखील पडत नाही. त्यामुळे हे करणं फार गरजेचं आहे. हे पहा, अशाच पद्धतीने सर्व अळूच्या पानांचे मी देठं काढून घेते आणि शिरा देखील व्यवस्थित अशा प्रेस करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व पानांचे देठ आणि ज्या शिरा होत्या त्या चांगल्या अशा प्रेस करून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण्यासाठी मी या ठिकाणी एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हिरव्या मिरचीचे जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
अजिबात पाण्याचा वापर न करता चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मिरची चांगली अशी मी बारीक वाटून घेतलेली आहे. आता आपण अळूच्या पानांना लावण्यासाठी मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये अंदाजाने 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. विकतचं बेसन पीठ, घरचं बेसन पीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता अळूवडी छान अशी कुरकुरीत तयार व्हावी, अजूनच चविष्ट तयार व्हावी, त्यासाठी मी पोहे खाण्याचे साधारणतः एक 7 ते 8 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ नसेल घालायचं तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण तांदळाच्या पिठाने अळूची वडी चवीला अजूनच चविष्ट तयार होते. आता लगेचच आपण काही मसाले घालणार आहोत. साधारणतः एक छोटा अर्धा चमचा प्लेन लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, एक मोठा चमचा धना पावडर, पाव चमचा हिंग घालायचा आहे. सोबतच मी या ठिकाणी एक मोठा चमचा ओवा घालत आहे. चांगला हाताने क्रश करून घाला, त्यामुळे ओवाचा स्वाद जो आहे तो पिठामध्ये छान उतरेल. 5 ते 6 चमचे गावरान पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. लगेचच आपण जो मिरचीचा ठेचा तयार करून घेतला होता ना सुरुवातीला, ते सर्व मिरचीचं वाटण देखील घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या सर्व घातलेल्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी या ठिकाणी गूळ आणि चिंचेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. हे गूळ चिंचेचं पाणीसुद्धा घालायचं आहे. हे पाणी घातल्यामुळे ना अळूवडी चवीला तर खूप छान तयार होते, त्यासोबतच अळूवडी खाताना घशाला कधीकधी खाज येते तर ते सुद्धा होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, चिंच आणि गुळाचं पाणी घालणं आवश्यक आहे. आता हे कसं तयार केलं तर काय केलं, मूठभरपेक्षा थोडीशी कमी चिंच घेतली, थोडासा गूळ घेतला. गूळ आणि चिंच एका बाउलमध्ये काढून घेतलं, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून चांगलं असं 1-2 मिनटं उकळीपर्यंत गरम करून घेतलं. थंड झाल्यानंतर चांगलं असे चिंच आणि गूळ आहे ना मिक्स करून घ्यायचा. चिंचेचं जे वरचं जे आवरण असतं ना ते काढून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, अशा प्रकारचा छान असा चिंच आणि गुळाचं पाणी तयार होतं. आता सुरुवातीला ते पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरच वरतून साधं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून चांगलंसं ते हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं, म्हणजे काही वाटण राहिलं असेल तर ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, अळूच्या पानांना लावण्यासाठी आपण जे हे मिश्रण तयार करतो ना ते अगदीच पातळ अजिबात तयार करायचं नाही, थोडंसं मध्यम घट्टसरच ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, पानांना ना अगदी एकसारखं हे मिश्रण लावलं जातं, रोल चांगले घट्ट तयार होतात, लेअर छान पडतात आणि अळूवडी खाताना ना चवीला खूप छान लागते. बरेच लोक काय करतात, हे खूप पातळ मिश्रण करतात, व्यवस्थित पानांना लागत नाही, त्यामुळे वेळ घट्ट जो रोल असतो तो घट्टसर बांधला जात नाही. त्यासोबतच अळूची वडी खाताना एवढी टेस्टी देखील लागत नाही. हे पहा, अशा प्रकारे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मी अशा प्रकारचं अशा थिकनेसचं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच ही अळूची जी पानं आहे ना त्याचे रोल तयार करायला सुरुवात करूयात. रोल तयार करण्यासाठी मी एक मोठी परातच घेतलेली आहे, त्यावरतीच तयार करून घेते, म्हणजे कसं आजूबाजूचं जे प्लॅटफॉर्म आहे ना ते सुद्धा खराब होणार नाही.
आता अळूच्या पानांचे रोल तयार करताना अळूचं जे पान असतं ना ते उलट्या दिशेने ठेवायचं असतं आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण आपण लावून घ्यायचं आहे. लावताना ना बोटाच्या मदतीने लावायचं, मिश्रण घ्यायचं आणि ते असं पुढे मागे सरकवत एकसारखं असं लावून घ्यायचं. लावताना ना जरासुद्धा जास्त कंजूसी करू नका, चांगलं असं लावून घ्या, म्हणजे कसं रोलसुद्धा घट्ट बांधला जातो आणि चवीला देखील अळूवडी खूप छान लागते. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व जे मिश्रण आहे ना ते अळूच्या पानाला चांगलं असं लावून घेतलेलं आहे. आता आपण जे सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलं देठ काढून घ्यायचं, शिरा प्रेस करून घ्यायच्या ना, त्यामुळे सुद्धा हे जे मिश्रण आहे ना प्रेस केल्यामुळे शिरा खूप छान लागतं, अजिबात मध्ये आपल्याला हे मिश्रण लावताना अडथळा येत नाही. अशा प्रकारे पहिल्या पानाला मी हे मिश्रण चांगलं असं लावून घेतलेलं आहे. आता दुसरं पान ठेवताना काय करायचं, ते सुद्धा उलटंच ठेवायचं आहे आणि उलट्या दिशेने ठेवायचं आहे. आपण हे कसं सरळ ठेवलं ना पान, त्याच्या विरुद्ध दिशेने हे दुसरं पान ठेवायचं आहे आणि पुन्हा असं चांगलं असं हे तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आज मी फक्त दोन दोन पानांचेच हे रोल तयार करणार आहे, कारण आज आपण हे रोल जे आहे ते वाफवणार नाही आहे, अळूवडी तळूनसुद्धा घेणार नाही आहे, झटपट पद्धतीने तव्यावरती बनवणार आहे. त्यामुळे जास्तीच्या पानांचे रोल तयार न करता फक्त दोन दोन पानांचेच करायचं आहे, म्हणजे कसं अळूवडी तव्यावरती लवकरसुद्धा शिजते आणि फटाफटसुद्धा तयार होते. कारण पितृपक्षामध्ये ना खूप सारं जेवण असतं, वेळ नसतो बनवायला, त्यामुळे मी तुम्हाला अशी झटपट अशी अळूवडी आज तयार करून दाखवत आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा, आजूबाजूचे जे कॉर्नर आहे ना ते थोडे थोडे फोल्ड करून घ्यायचे, त्यालासुद्धा हे बेसन पिठाचं तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचं. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जो पहिला कॉर्नर असतो ना तो चांगला असा आधी फोल्ड करून घ्यायचा, त्यालासुद्धा मिश्रण लावून घ्यायचं आणि त्यानंतर जेवढा जमेल ना तेवढा घट्टसर आपल्याला ह्याचा रोल बांधून घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित घट्ट बांधणार ना तेवढा तुमचा रोल छान असा पॅक होतो, त्यासोबतच त्याला लेअर देखील खूप छान येतात. हे पहा, अशा पद्धतीने पहिला रोल मी तयार करून घेतलेला आहे, खूप छान तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये आपण हा रोल ठेवून देऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक रोल तयार करून दाखवते. आता ही अळूवडी बनवायला फार सोपी आहे, विशेष म्हणजे ना अगदी 10 मिनिटातच तयार होते. पितृपक्षामध्ये खूप जेवण असतं, वेळ नसतो, आपल्याला झटपट असं 12च्या आतमध्ये नैवेद्य दाखवायचं असतं. कधी कधी काय होतं, जोडीला सुद्धा करायला कोणी नसतं ना, तर ह्या वेळेस तुम्ही अशी ही अळूवडी नक्की करून पहा आणि खायला ना खूप छान लागते. अजिबात तळून घेतली नाही, उकडून घेतली नाही, त्यामुळे त्याचा जो स्वाद असतो तो अजिबात बिघडत नाही, खूप छान लागते. एकदाही नक्की अळूवडी करून बघा. गावाकडे ना पितृपक्षामध्ये अगदी अशीच अळूवडी तयार करतात, काही काही जण ना इतर वेळीसुद्धा अशीच अळूवडी तयार करतात, खूप छान लागते. हे पहा, हा दुसरा रोल देखील खूप छान असा तयार करून घेतलेला आहे, प्लेटमध्ये ठेवून देऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व रोल मी तयार करून घेते.
हे पहा, अशा प्रकारे साधारणतः माझे 5 रोल तयार झाले. माझ्याकडे 10 अळूची छोटी छोटी पानं होती, त्याचे बरोबर 5 रोल तयार झालेले आहेत. आणि जे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं होतं ना, ते प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट होतं. सर्व मिश्रण माझं संपलं आहे, थोडंसं उरलेलं आहे. ते थोडंसं जे उरलेलं मिश्रण आहे ना, ते आपण ह्या अळूच्या वड्यांना वरतून थोडं थोडंसं लावून देऊयात. हे पहा, असं थोडं थोडंसं लावून द्यायचं, त्यामुळे ना वडी खाताना खूप खरपूस लागते, कारण आपण ती तव्यावरती शिजवून घेणार आहे ना, त्यामुळे खूप छान अशी ही वडी लागणार आहे. सर्व आता अळूच्या वड्यांना मी हे थोडं थोडंसं राहिलेलं मिश्रण लावून घेतलेलं आहे. परफेक्ट. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आज आपण तव्यावरती झटपट अशी अळूवडी तयार करणार आहोत. नॉनस्टिकचा तवा, साधा तवा, कोणताही तवा तुम्ही वापरू शकता. आता तवा सुरुवातीला चांगला असा गरम करून घ्यायचा आहे. तव्यावरती थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. ही अळूवडी बनवायला तेलसुद्धा जास्तीचं लागत नाही. घातलेलं तेल तव्याला चांगलं असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आता ज्या बाजूने आपण अळूवडीच्या रोलला बेसन पीठ लावलेलं आहे ना, ती बाजू खाली ठेवायची आहे. आता हे तयार केलेले सर्व अळूवडीचे 5ही रोल मी एकाच वेळी तव्यावरती ठेवणार आहे. आणि आता तव्यावरती एकदा का हे रोल ठेवले ना की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती आपल्याला हे रोल चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत. हे रोल शिजायला ना जास्तीचा टाईमसुद्धा लागत नाही. प्रत्येक बाजू भाजायला एक साधारणतः 6 ते 7 मिनिटं लागतात. पण जास्तीचा देखील मोठा किंवा मध्यम गॅस ठेवू नका. एकदा का रोल ठेवले की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. मंद आचेवरती आपल्याला हे रोज खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं आतपर्यंत चांगले असे शिजले जातात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व रोल ठेवून घेतलेले आहेत. मग आता काय करायचं आहे, अजून थोडंसं पीठ उरलं होतं ना, ते सुद्धा वरच्या बाजूने लावून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे आणि कमी आचेवरती एका बाजूने साधारणतः 5 ते 6 मिनटं मी हे चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. हे पहा, थोडंसं वरतून बेसन पीठ लावल्यामुळे वडी दिसायला छान दिसते, खरपूस अशी भाजली जाते. आता एक 4-5 मिनिटांनंतर मी या वडीचे रोल जे आहे ना त्याची बाजू बदली करून घेणार आहे, म्हणजे कसं जास्त देखील एकदम खरपूस नको भाजायला. हे पहा, अशा प्रकारे सर्व वडीचे जे रोल आहे ते मी त्याची बाजू बदली करून घेतलेली आहे. आता पुन्हा गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. कमी आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील चांगलाच भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की अगदीच कमी भाजलं आहे, व्यवस्थित आतून शिजलं नाही आहे ना, तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी आचेवरतीही जास्त वेळसुद्धा भाजून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे मी आता दुसऱ्या बाजूने देखील हे चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. त्याचीसुद्धा तुम्हाला बाजू बदली करून दाखवते. हे पहा, दोन्ही बाजूनी आपली जी अळूवडी आहे ना ती अगदी खरपूस अशी भाजून तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने केलेल्या अळूवड्या चवीला छान लागतात, झटपट तयार होतात. पितृपक्षाच्या थाळीमध्ये ना बऱ्याच भागामध्ये ह्याच पद्धतीची अळूवडी तयार करतात, कारण अळूवडी तयार करायची, जास्त पानांचे रोल घेऊन परत ती वाफवायची, परत त्याचे तुकडे करून ती तळायची किंवा शॅलो फ्राय करून घ्यायची, ही खूप मोठी प्रोसेस आहे. ह्या वेळेत हे जमत नाही, त्यामुळे मी आज आपण सोप्या पद्धतीने ही अळूवडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी अगदी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. माझी गॅरंटी आहे ही अळूवडी छान तयार होताना अगदी आतपर्यंत शिजली जाते, कारण आपण फक्त दोनच पानांचे रोल तयार केलेले आहेत ना, त्यामुळे जास्तीचा वेळ अजिबात ही शिजायला लागत नाही. हे पहा, मस्तच सर्व अळू वडीचे रोल जे आहे ना ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी या ठिकाणी प्रत्येक अळूवडीचा रोल जो आहे ना 3-4 वेळा बाजू अदली बदली करत कमी आचेवरती भाजून घेतलेला आहे, त्यामुळे अळूवडीचे रोल अगदी आतपर्यंत मस्त असे शिजले गेले आहे. तुम्हाला दिसायला दिसत असेल की अळूवडी किती छान अशी तयार झालेली आहे, खायला ना खूप छान लागते. आमच्याकडे ना अशी अळूवडीचे रोल तयार करून फक्त दोनच भागामध्ये कट करून पानामध्ये वाढतात. ही अळूवडी खूप सुंदर आणि चविष्ट तयार होते. हे पहा, अशा पद्धतीने सर्व अळूवडीचे रोल मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला आता मी एक अळूवडीचा रोल कट करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल अळूवडी आपली छान अशी आतपर्यंत शिजलेली आहेत. तुम्हाला अळूवडीच्या रोलवरूनच समजत असेल की आपला रोल जो आहे तो अजिबात चिकट नाही आहे, अगदी मस्त असा शिजला गेला आहे आतपर्यंत. रंग पहा ना, अगदी सुरेख आलेला आहे. आता तुम्हाला मी एक रोल कट करून दाखवते. लेयर्स पहा, अगदी वडीला छान पडलेले आहेत. आपण नॉर्मल अळूवडी जशी बनवतो ना भरपूर पानं घेऊन, अगदी तशीच झालेली आहे. अजिबात न वाफवता न तळता झटपट अशी आपण आज ही अळूवडी तयार केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून पहा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत.